आपले गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की राज्यातली 14,000 भरती निघणार आहे. ठीक आहे, या जिथे लाईव्ह येत असतील ते चला, काय काय जाहीर केलं कालच्या तारखेत? न्यूज पाहिली असेल तुम्ही, काय आलं न्यूज मध्ये? राज्यात ज्याची आपण म्हणतात ना, ज्याला सगळ्यात जास्त गरज असते, सामान्य कुटुंबातला माणूस, त्याची वाट पाहते पोलीस बनण्याची. मग काल आपले गृहमंत्री यांनी जाहीर केलं किती हजार भरती काढणार आहेत? 14,000.
14,000.
14,000 भरती काढणार आहेत. त्यासाठी पोलीस डिपार्टमेंटचं पूर्ण म्हणजे पोलीस डिपार्टमेंट कसं काम करते, पोलीस डिपार्टमेंट ऍक्च्युली आहे काय, त्याचे आयुक्तालय किती आहे आणि पोलीस डिपार्टमेंट सोबत काम करत असताना आपलं काय पाहिजे आणि कशा पद्धतीनं पेपर असते तो, बरोबर आहे. या पद्धतीची बेसिक माहिती आपण घेणार आहोत. ठीक आहे, लाईव्ह आवाज येते काय सांगा आणि जे लाईव्ह असतील आले ते लाईव्ह जा. ठीक आहे, चला पहा, सगळ्यात पहिला प्रश्न, जर आपण पोलीस भरती तयारी करू राहिलो तर सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी राहील की महाराष्ट्र पोलीसची स्थापना कधी झाली? सांगा,
2 जानेवारी 1900, 2 जानेवारी.
महाराष्ट्र पोलीसची स्थापना कधी झाली? चला पहिले महाराष्ट्राची स्थापना कधी झाली, मग मी महाराष्ट्र पोलीसची जातो. महाराष्ट्राची स्थापना कधी झाली?
महाराष्ट्र 1 मे 1900
1 मे
61 की 60 आहे.
1960 हे झाली महाराष्ट्राची स्थापना. मग आता पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर त्यासाठी एक पोलीस बल लागते, त्या पोलीस याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र पोलीसची स्थापना कधी झाली सांगा?
2 जानेवारी.
2 जानेवारी 1961. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस म्हणतात नाही तर सध्याचे आहे.
काय मग?
भारताचे पहिले पंतप्रधान,
पंडित जवाहरलाल नेहरू.
हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. त्याने काय केलं आपल्याला, म्हणजे महाराष्ट्र पोलीसची स्थापना झाली तेव्हा काय दिलं होतं आपल्याला त्याने? निळा व पांढऱ्या रंगाचा ध्वज, त्याची पंचकोशी तारा आहे आणि त्याची हात आहे, तो हात काय दर्शवते? अभय दर्शवते,
अभय दर्शन.
अभय दर्शवते. आणि महाराष्ट्र पोलीसचं ब्रीद वाक्य काय आहे?
सदरक्षणाय खाली
सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. म्हणजे
म्हणजे ते
सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. याचा अर्थ की चांगल्या लोकांचं रक्षण आणि दुर्गुणांचा नाश.
म्हणजे हा नाश.
ठीक आहे.
येस.
आणि त्यातला जो पंजा आपला तो हे आहे पंचकोशी राजा, त्यानंतर काय आहे तो पंजा आहे, तो पंजा आपल्याला काय दर्शवते? अभय दर्शवते. ठीक आहे, चला पुढे येऊ. पुढचा प्रश्न तुमचा आहे की असा आहे की महाराष्ट्राचं पोलीस मुख्यालय कुठं आहे?
पोलीस मुख्य.
पोलीस डिपार्टमेंट आहे, तर त्या पोलीस डिपार्टमेंट किंवा कोणते डिपार्टमेंट असल्यानंतर त्याचं एक मुख्यालय असतं.
हा.
तर याचं मुख्यालय कुठं आहे? महाराष्ट्र पोलीसचं मुख्यालय
मुंबई.
कुठं आहे?
मुंबई.
मुंबई.
हा, चला करेक्ट आहे इथपर्यंत. पुढचं सांगा, महाराष्ट्र पोलीसचं समजा एक समजा सगळीकडे जे राज्य आहेत आपल्या, त्या राज्यात एक पद असते महत्वाचं, त्याला काय म्हणतात?
हो सर.
Upper police.
DG.
हा, DG.
हा, डीजी म्हणजे director general of police, बरोबर ना?
Okay, yes sir.
हो.
Director general of police हे कोणाकडे आहे खातं, म्हणजे सॉरी हे पद कोणाकडे आहे?
राष्ट्रपती.
राष्ट्रपती नाही, त्याचं नाव काय? त्याचं किंवा त्याचं जे पद त्याच्याकडे आहे महाराष्ट्र पोलीसचं, महाराष्ट्र पोलीसची तयारी करणारा आणि त्यातला सर्वोच्च पद जो हे आहे ते माहिती आहे तुम्हाला, तर मग कसं होईल? काय करता मग तुम्ही? हा, घरी काय करता? इंस्टाग्राम, इंस्टाग्राम मध्ये बी येते ना हे. चला, पोलीस महासंचालक म्हणतो आपण मराठीत केले, लिहून घ्या कुठेतरी.
हो सर.
रश्मी शुक्ला.
शुक्ला.
चला पहा, पोलीस मुख्यालय मुंबई, त्याच्या समजा सध्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आहे.
मुंबई. रेशमी शुक्ला.
त्यानंतर पुढचं पोलीस आयुक्तालय किती आहे सांगा. हे मागं झालेलं आहे आपलं. बेसिक माहिती जर नाही आहे महाराष्ट्र पोलीसची, विचारतील नाही का? ज्या डिपार्टमेंट बद्दल एक्झाम देऊ राहिला डिपार्टमेंट, त्याबद्दल विचारणार नाहीत का बेसिक माहिती?
चला 12 आहे आणि 13 वरची घोषणा झाली. 13व्याची घोषणा कुठे झाली सांगा? नाही वाचलं, चला मी सांगतो. 13व्याची घोषणा झाली नांदेडला. ठीक आहे, चला पहा लिहून घ्या. काय काय सांगितलं होतं, काय काय सांगितलं होतं, जर काही प्रॉब्लेम असला तर विचारा. जसं आपण रेझिंग डे पाहिला, जसं आपण काय पाहिलं त्याचा स्थापना दिवस कोणता आहे, तसा एक पोलीस स्मृती दिन असते, तो कधी असते सांगा? कधी असते पोलीस स्मृती दिन? चलो चलो बी ऍक्टिव्ह. नाही, एवढ्या 15 जणांपैकी कोणी बी ऍक्टिव्ह नाही.
21 ऑक्टोबर.
21 ऑक्टोबर. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. चला लिहून घ्या. आणि याचं एक मासिक आहे पुढं, ठीक आहे, याचं मासिक आहे, त्या मासिकाचं नाव
7 वी दक्षता. हा सर, दक्षता, बरोबर.
दक्षता, हे मासिक आहे. ठीक आहे, हे झालं आता नॉर्मल माहिती. त्यानंतर आपण मुख्यालय पाहिले, हे पाहिलं. आता पुढचं पाहू. समजा आता जे PSI police sub inspector, त्याला आपण काय म्हणतो? फौजदार. या पदाची जे ट्रेनिंग होते ते कुठं होते सांगा?
Training Mumbai
या पदाची ट्रेनिंग कुठं होते? कॉन्स्टेबलची ट्रेनिंग सांगितलं कुठं कुठं काय काय समजा ते बरोबर आहे. पण पोलीस आणि DYSP, sorry PSI आणि DYSP याची ट्रेनिंग एकाच ठिकाणी होती. ते ठिकाण म्हणजे नाशिक.
नाशिक.
त्याला काय म्हणतो आपण नाशिकले?
नाशिकले ते
MP.
MPA. MPA म्हणजे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी.
हा हा
चला लक्षात घ्या, लिहून घ्या. MPA चा फुल फॉर्म.
लिहिलं रे.
PSI किंवा DYSP ची ट्रेनिंग कुठं होते? ठीक आहे, नांदेडमध्ये 13वा आयुक्त हे होणार आहे.
नाशिकले दक्षता.
21 ऑक्टोबर आहे काय? पोलीस स्मृती दिन. 2 जानेवारी काय आहे? Police raising day. ठीक आहे, तो हात काय दर्शवते, तो पंजा काय दर्शवते?
हो सर.
पंजा अभय दर्शवते. पोलीस समजा जे ब्रीदवाक्य आहे ते काय? संरक्षण आहे, कलमीकरण आहे, बरोबर आहे.
संरक्षण आहे. हो.
अजून पाहू आपण कोणकोणतं काय आहे.
लिहिणं झालं की सांगा. झालं?
Yes sir.
त्यानंतर पुढे पहा, जसं आपण MPA पाहिलं, MPA पाहिलं ना,
हो सर.
हो सर.
तसं आपण MIA पाहणार आहोत. सांगा बरं, याच्यातली काही लागते का लॉजिक? काय काय फुल फॉर्म आहे त्याचा? याचे फुल फॉर्म लिहिणार तुम्हाला. हा, MPA. आता पुढे काय लिहिणार आहोत आपण?
MI.
MIA. याच्यावर काय सांगा, लक्ष देते का काही फुल फॉर्म?
MPA आता सांगितलं ना सर तुम्ही MPA.
MPA सांगा, त्यानंतर हा सांगा.
नाही नाही,
नाही रे, महाराष्ट्र police Academy.
तर ते DC.
महाराष्ट्र police academy.
Action.
त्यानंतर MIA
Maharashtra.
Maharashtra intelligence
Intelligence bureau.
academy. ठीक आहे. कुठं आहे याचं मुख्यालय? स्थापना पुण्याला झाली. सध्याचं मुख्यालय, जेव्हा स्थापना झाली होती याची महाराष्ट्र इंटेलिजन्सची, तेव्हा मुख्यालय होतं पुणे. पण सध्या कुठं आहे? सध्या मुंबई आहे.
Mumbai.
इंटेलिजन्सचं काय काम असतं सांगा बरं. इंटेलिजन्स जे आहेत ते काय काम करतात? पोलीस डिपार्टमेंट काय काम करतं? तुमच्याकडून बेसिक माहिती मी तर सांगू राहिलो, पण तुमच्याकडून ऐकून घेणार. एखादा गुन्हा घडला, ठीक आहे, एखादा गुन्हा घडला, गुन्हा घडल्यानंतर मला सांगा, इतके सोपे असतात का चोर, त्यानंतर रेपिस्ट लोक, त्यानंतर खून करणारे लोक इतके सोपे असतात का?
नाही.
की तुम्हाला समजा असं जर आपण विचारलं की एखादी 4 कोटीची चोरी झाली कुठतरी, हा तुम्ही चोराला जाऊन विचारलं चोरी तुम्ही केली का, सांगते का चोर?
नाही.
नाही.
एखादा समजा तुमच्या ह्याच्यातली काही खून झाला
हां.
हां सर.
आणि तुम्ही पोलीस आहात, तुम्ही प्रेमाने विचारलं तो काल परवा तिथं हजर होता आणि तुम्ही ते काहीतरी तुमचे भांडणं आले तो खून झाला किंवा तुमची काहीतरी दुश्मनी होती तो खून झाला, तर खून तू केला काय असं सांगतात का चोर? म्हणजे जे खुनी असते तो सांगते का?
नाही.
एखादा रेप करणारा व्यक्ती आहे, रेप झाला, पहिली गोष्ट तर रेप झाल्यानंतर कोणी कबूल करते का की रेप मी नाही केला? मग ह्या जेव्हा सगळ्या गोष्टी होतात, क्राईम जेव्हा घडते तेव्हा क्राईम घडल्यानंतर ते क्राईम थांबवण्यासाठी पोलीसवाल्याचं हे घ्यायला लागते इंटेलिजन्सचा सहारा. इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्तेचा सहारा. त्या इंटेलिजन्स मध्ये काही गोष्टी असतात, जसं CID आहे, नॅशनल लेवलवर काय आहे CID, criminal investigation department आहे ना,
Yes.
याचा मी फुल फॉर्म लिहून घ्या, क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट CID. तसंच राज्याची काय SIT. आता SIT चा फुल फॉर्म सांगा. CID ला मी सांगितलं ना, criminal investigation department.
Central
Criminal
SIT चा सांगा, SIT चा state investigation department.
State.
State म्हणजे राज्य, ठीक आहे. चला घ्या फुल फॉर्म लिहा त्याचे. जसं तुम्हाला हे विचारलं होतं मी ना, थोडं लक्ष द्या. जसं तुम्हाला विचारलं होतं की PSI चं ट्रेनिंग आणि DYSP training कुठं होते, बरोबर आहे. जसं तुम्हाला विचारलं की IPS चं ट्रेनिंग कुठं होते, पहिले तर IPS चा फुल फॉर्म सांगा,
Nashik. हा,
IPS,
IPS चा फुल फॉर्म सांगा,
IPSचा फुल फॉर्म आहे थांब रे, बाहेर झालं.
International
काही सांगू नका.
Indian police security.
हे लिहिलं, आता ते फुल फॉर्म लिहिले.
हो सर, हा. ते
चला सांगा,
Indian police service.
Indian police service, ठीक आहे.
हो.
याचं सांगा ट्रेनिंग कुठं होते?
नाशिक.
नाशिकचं होते PSI आणि DYSPचं, ठीक आहे.
हा, sorry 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 sorry. Yes yes yes.
आता मला सांगा तुम्ही IPS training कुठं होते?
हा,
हैदराबाद,
हैदराबाद.
हैदराबाद.
ठीक आहे.
Okay sir.
Hyderabad मध्ये याचं नाव आहे का, याचं मुख्य, याचं जे समजा तिथे काम करतो त्याचं नाव आहे. मला सांगा आपले पहिले गृहमंत्री कोण आहेत? देशाचे पहिले गृहमंत्री,
गृहमंत्री.
ज्याला आयरन मॅन ऑफ इंडिया म्हणतो आपण, माहित आहे का? आयरन मॅन ऑफ इंडिया नाही माहित? हे जन्म गुजरातमध्ये झाला, माहित आहे का? नाही माहित. त्याचा भारतातील सगळ्यात मोठा पुतळा आहे, माहित आहे का?
Statue of Unity,
statue.
हा
Statue of Unity, Statue of Unity.
हा, स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाची आहे?
Sardar Vallabhbhai.
Sardar Vallabhbhai Patel. चला बढिया.
Sardar.
कोण होते हे? तसे भारताचे पहिले पंतप्रधान आहेत.
पंतप्रधान.
कोण होते भारताचे पहिले पंतप्रधान? कोण होते?
सरदार वल्लभभाई.
Pandit Jawaharlal Nehru.
Pandit Jawaharlal.
Pandit Jawaharlal Nehru. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
Rajendra Prasad, doctor
Rajendra Prasad, doctor Rajendra Prasad.
Rajendra Prasad.
तसेच भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते?
Sardar
Sardar Vallabhbhai Patel.
त्यांच्या नावाने पोलीस अकॅडमी चालते. जसं सगळ्या ट्रेनिंग मध्ये IPS.
IPS.
लक्षात ठेवायचं, विसरायचं नाही. लिहून घ्या कुठेतरी. स्टॅच्यू ऑफ युनिटी द्यायचा आहे. त्याला काय म्हणतात? आयर्न मॅन ऑफ इंडिया, म्हणजे देशाचा काय लोहपुरुष. ठीक आहे. त्यानंतर एक हैदराबाद सरदार वल्लभभाई पटेल अकॅडमी आहे, पोलीस अकॅडमी.
सर, ह्या मुद्दा आहे.
चला पहा, लिहिलं तर सांगा आता पुढं मग. फोर्स वन नाव ऐकलेलं आहे का? Force one.
Force one.
चला ठीक आहे, पुढचं पाहू आता, दुसरं पाहू. लिहिलंय. आता सगळ्या एजन्सीमध्ये समजा आता आजच सकाळी याले एक तर फक्त पोलीस डिपार्टमेंट काम करते का? पोलीस डिपार्टमेंटचं काम करते, पण त्याच्या काही शाखाही असतील ना पोलीस डिपार्टमेंटच्या, जसं की सीआरपीएफ कुठं आहे? सीआरपीएफ काय काम करते सांगा?
Central Reserve Police Force.
तसं हे जे काम करते तसं स्टेट लेवलवर कोण आहे?
SRPF.
SRPF म्हणजे
म्हणजे
State Reserve Police Force, Central Reserve Police Force. ठीक आहे. Central Reserve Police Force, State Reserve Police Force, केंद्रीय राज्य राखीव पोलीस दल, सॉरी, राखीव पोलीस दल, तसंच राज्य राखीव पोलीस दल. ठीक आहे. जेव्हा आपल्याकडे कोणती बी राईट्स होतात, राईट्स म्हणजे दंगे.
दंगे.
कोणत्या याच्यात नाही. समजा आता गणपती, आता काल कावड वगैरे झाली, आपल्या इथं नाही झालं बरं आहे. तसंच गणपती, दुर्गादेवी, अजून जे जे मोठे मोठे काही आपले फेस्टिवल असतात, त्या फेस्टिवलमध्ये काय व्हायची शक्यता असते? म्हणजे सण असतात, त्या सणामध्ये काय व्हायची शक्यता असते?
दंगा.
दंगे व्हायची शक्यता असते. कोणताही मोठा सण आला, तो कोणताही सण असो, त्या सगळ्या सण आल्यानंतर सगळ्यात जास्त कशाची असते? दंगे व्हायची शक्यता असते. मग हे लोक काय करतात? कुठं दंगा होणं किंवा कुठं तरी एखाद्या ठिकाणी मॉब जमा होणं, तो मॉब बेकाबू होणं किंवा तो पथराव करणं, या सगळं आवरायचं काम कोण करते? नॅशनल लेवलवर सीआरपीएफ आणि स्टेट लेवलवर SRPF. Okay.
आता फक्त आपण हे पाहणार आहोत, बाकी सगळं तुम्हाला माहिती देणार आहोत मी. चला पहा, त्यानंतर तुम्ही काय विचारतो, फोर्स वन. फोर्स वन नाव ऐकलेलं आहे? काय काम करते, कधी स्थापन झालं माहित आहे का?
नाही सर.
आपल्या इथं एक IPS चांगले होऊन गेले की ज्याने दरारा केला होता, त्याचं पहिलं पोस्टिंग इथं होतं मे बी, त्याने चांगला दरारा केला होता इथं.
हो.
IPS Krishna Prakash नाव ऐकलेलं आहे का? बुलढाणा जिल्ह्यात होते IPS Krishna
Krishna Prakash
Prakash.
Prakash, मी भेटलेलो आहे.
भेटले या का?
हा, तर कृष्ण प्रकाश जे आहे ते सध्याच्या फोर्स वनचे कोण आहेत?
कोण?
मेन हेड आहेत ते
Captain.
Force वनचे. नाही, चेंज झालं काय माहित, पण हे फोर्स वनच्या ह्याच्यात हे होते, चेंज झाले की नाही, ठीक आहे. पण फोर्स वन कधी स्थापन झालं आहे का? फोर्स वन कधी स्थापन झालं? 26/11 झालं माहित आहे?
26/11.
26/11 माहित आहे का? नाही माहित. दोन गोष्टी झाल्या 26/11 झाले.
काय झालं सर?
26/11 1949 काय झालं? 26/11/1949 क्या हुआ था? कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया माहित आहे काही?
काय झालं?
कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाचे हे झाले ते स्वीकृत, ठीक आहे. आणि 26/11 मध्ये 2008 मुंबईवर हल्ला झाला होता, आतंकवादी हल्ला झाला, त्यातले आपले 27 लोक मारले होते, सॉरी 166 जण. कोण होता तो? अजमल कसाब. माहित आहे का कधी फाशी झाली त्याले? अजमल कसाबले उद्या सांगायचे काय आहे का? उद्या विचारले अजमल कसाबले फाशी कधी झाली, ठीक आहे. चला लिहून घ्या, फोर्स लिहा, कधी स्थापना झाली 26/11 नंतर, 26/11च्या हल्ल्यानंतर, ठीक आहे. याचे हेड ते कोण होते?
Force one.
कृष्णप्रकाश होते. आता चेंज झाले का मी तुम्हाला उद्या पाहून सांगेल, ठीक आहे. कृष्णप्रकाश आपल्या इथं होते, एकदम बेस्ट अधिकारी, पोलीसवाला बनायचं होतं, दया नायक कृष्णप्रकाश. अजून सध्या नाव नाही सांगता येत, पण एका माणसानं ते IPS change केलं. हे नाव ऐकलं का? शिवदीप लांडे.
शिर्डी बँडे.
हा,
काय म्हणले सर? शिर्डी. शिर्डी.
शिवदीप लांडे नाव ऐकलेलं आहे का? IPS Shivdeep Lande कोण आहे?
नाही सर.
Hospital रेणुताई.
hospital
सर्च करा, सर्च करून
चालले.
पहा काय आहे, IPS Shivdeep Lande कुठलचे होते? कुठलचे आहेत? नाही माहीत.
नाही.
पारसचे आहेत आपल्या, पारस.
पारस. इकडे पारस औद्योगिक प्रशिक्षण हे.
हा, औद्योगिक प्रशिक्षण नाही,
सॉरी, औद्योगिक प्रशिक्षण नाही आहे, पण ते तिथं बिजली आहे.
काय आहे? औष्णिक वीज केंद्र.
हा, औष्णिक वीज केंद्र, वीज केंद्र.
औष्णिक वीज केंद्र.
हा चला ठीक आहे, बढिया आहे. शिवदीप लांडे इथलचे आहेत. आपल्या शेगावमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे ना, तिथे त्यांनी शिक्षण केलेलं आहे.
हा.
त्या दिवशी तो माणूस गेल्यानंतर पहा, पोलीस खात्यात तुमचं असं आहे का, पोलीस खात्यात तुमचं ऑफिसची काम आहे का की तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला पुष्पगुच्छ दिला जाईल आणि साहेब तुम्ही आलेले बढिया काम केलं, असं आहे का? पहिलीच पोस्टिंग त्या माणसाची पूर्णिया जिल्ह्यात झाली. पूर्णिया नावाचा जिल्हा आहे याच्यात कशामध्ये? बिहारमध्ये. सगळ्यात जास्त क्राईम रेट कुठं आहे विजय? सगळ्यात जास्त क्राईम रेट कुठं आहे?
हा.
सगळ्यात जास्त क्राईम कुठं आहे?
बिहार नाही आहे.
कुठं आहे? सगळ्यात जास्त क्राईम जर म्हणतो आपण तर बिहारमध्ये आहे, करेक्ट आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त IAS IPS घडवणारं राज्य कोणतं आहे?
बिहार.
Bihar.
Bihar,
बिहारच आहे.
बिहार.
बिहार.
तर या माणसाचं पहिलं पोस्टिंग झालं बिहारमध्ये, पॅटर्न बिहारमध्ये झाल्यानंतर आपला काही नॉर्मल हे आहे का? आपला नॉर्मल काम आहे का की कोणी आपल्याला गेल्यानंतर साहेब तुम्ही आलेले बरं झालं आणि घ्या पुष्पहार असं म्हणणार आहे का? नाही. तर या माणसावर पहिल्याच दिवशी गेले, तिथे गेले की नाही, तिथं त्याचा जो पोलिसाचा खबरी होता त्याची मान कापली, त्याची मान कापली आणि हा ज्या येणार होता ज्या रस्त्यानं, त्या रस्त्याच्या याच्यावर टांगलं, त्याले तिथं टांगलं आणि खाली लिहिलं मोठ्या अक्षरात, आइए IPS Shivdeep Lande आपका स्वागत होता है. कसं लिहिलं? रक्तानं लिहिलं त्याचं. तुमच्या माझ्यासारखा असता लपकला असता, पण हा माणूस लपकला काय?
नाही.
नाही.
त्याने ते रक्त पाहिलं, रक्त पाहिलं, रक्ताचं समजा हे जास्त नव्हतं झालं, म्हणजे रक्ताला जास्त वेळ नव्हता झाला, याचा अर्थ ते आजूबाजूला असतील. आणि त्यातला एक जण पळताना दिसला. हा माणूस त्या जंगलाने पळत गेला पहिल्याच दिवशी, आणि पहिल्या दिवशी 2 एन्काउंटर केले.
अरे बापरे.
पोलीस खात्यात काम करत असताना तुमचं पोलीस खात्यातली तर हे बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहिजेत, तुम्ही प्रेमळ स्वभाव सुद्धा पाहिजेत, पण सदरक्षण आहे खलनीकरण आहे हे वाक्य ध्यानात ठेवा. सदरक्षण आहे खलनीकरण आहे म्हणजे काय? चांगले लोक आहेत त्यांनी सपोर्टिव्ह आपण, पण जर खराब लोक आहेत त्यांच्यासाठी आपण सपोर्टिव्ह आहोत का?
नाही.
त्यांच्यासाठी आपण त्याले त्याच्या योग्य पद्धतीने ज्या त्या भाषेत समजतील त्या भाषेत उत्तर द्यायचं काम जर कोणी करत असेल तर कोण कोणतं काम करते? पोलीस खातं.
महाराष्ट्र.
पोलीस.
ठीक आहे, महाराष्ट्र पोलीस म्हणा किंवा भारताचं पोलीस म्हणा, पोलीस खातं म्हणा. पण आपलं दुर्दैव काय आहे, तुम्ही जर ऐकलं असेल किंवा तुमचं जर लक्षात असेल तर सगळ्यात जास्त क्रिटिसिझम होणारं डिपार्टमेंट आहे हे पोलीस डिपार्टमेंट.
क्रिटिसिझम नसेल समजलं तुम्हाला. सगळ्यात जास्त नाव आणि सगळ्यात जास्त जर समजा खराब म्हणत असेल तर कोणाला म्हणतात? पोलीस डिपार्टमेंटला. काय असते माहिती आहे का? एखादा तुम्ही कोणताही ऑफिसर बना, जसा तुम्ही कलेक्टर बी झाले, बाकीच्या गोष्टी झाल्या, तुम्ही जास्त याच्यामध्ये नसतात, फोकसमध्ये नसतात. तुम्ही मला सांगा, आज तुम्ही समजा तुम्ही काहीच नाही करत, तुम्हाला तुमच्यावर कोणती क्रिमिनल केस आहे, नाही आहे, काही आहे, पण तुम्हाला पोलीसवाला कोण आहे की इथलचे PI कोण आहेत माहिती आहे की नाही? किंवा इथं पोलीस खात्यातली कोण आहे, कोणता कॉन्स्टेबल आहे, कोणते PSI ते माहीत की नाही? काय असते पोलीस डिपार्टमेंट एक लोकायले प्रकर्षानं लोकांसोबत पब्लिक सोबत हे येणार हे काम आहे, पब्लिक डिपार्टमेंटचं काम आहे. म्हणून पब्लिकासोबत संपर्क जास्त येत असताना कॅमेरा सगळ्या गोष्टी त्याच्या याच्यात नाही आहे. म्हणून सगळ्याचं नाव कशावर ठेवलं जातं आणि सगळ्याचं काम करणं डिपार्टमेंट कोणतं आहे? 24 तास तुमचे ठरलेलं आहे का? कोणतंही डिपार्टमेंट सांगा ज्यांचे ठरलेलं तुमच्या 8 घंटे ड्युटी, 10 घंटे ड्युटी, पोलिसांची ड्युटी आहे का अशी? कधी कोणता सीन होईल, कुठं आग लागेल, हा कुठं काही पूर येईल, कुठं ऍक्सिडेंट होईल, कुठं कोणी कोणाला मारून टाकील, कुठं चोरी होईल, कुठं बलात्कार होईल, ह्या गोष्टी आपल्या हाती आहेत का? कोणाच्या हाती नाही. सोसायटीच्या हाती फक्त थांबवणं आहे. किंवा तुम्ही तिथं झाल्यानंतर जातात, आता काही लोकांचं म्हणणं आहे झाल्यानंतर जातात, पण तुम्ही सांगा असं काही होऊ शकते का? तुमच्या मनात काय आहे हे मी ओळखू शकतो का ॲज अ पोलीसवाला म्हणून? मी रोखायचं क्राईम झाल्यानंतर तिथं पोहोचू ना आपण, क्राईम व्हायच्या अगोदर कसं पोहोचू? मग हे सगळं रोखायचं काम कोण करते? Police department. आणि सगळ्यात जास्त क्रिटिसाइजचं समजा जर कुणी होत असेल शिकार तर कोण होते? Police department. ठीक आहे, लक्षात घ्या. मग पोलीस खात्यात येणं तर मेंटली स्ट्रॉंग राहावं लागते. ठीक आहे, आजच्या पुरतं एवढं पाहू. बाकीचे जे समजा शाखा आहेत आपल्या तुषार, बाकीच्या शाखा आहेत आपण ते उद्या पाहणार आहोत. आजच्या पुरतं इथं थांबून जाऊ. ठीक आहे, उद्या मला आठवण करा CID, SIT, बाकीचे जे पोलीस खात्याचं हे आहे ते त्याची माहिती द्यायची मला. ठीक आहे, थांबून.
बरं.